रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत गाजराचा हलवा. इथे बघा मी गाजराचा हलवा अगदी दूध आणि गाजर हे दोनच जिन्नस वापरून केलेला आहे. इथे मी खवा मावा याचा कुठेही वापर केलेला नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे गाजराचा हलवा मी केलेला आहे. चला तर सुरुवात करूया. इथे मी स्वच्छ असे गाजर धुवून घेतलेले आहेत. हे अर्धा किलो गाजर आहेत. त्याची व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची. त्याला बघा थोडेसे बारीक मुळे असल्यासारखे असतात, त्याच्यामुळे साल काढली ना ते निघून जातं. साल काढल्यानंतर त्याचे जे कडा असतात त्या कट करून घेतल्या आणि खिसणीच्या मोठ्या साईजने, म्हणजे ज्याने मोठा खिस पडेल त्याने मी ते व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. अगदी बारीक घ्यायची किसायची गरज नसते. ते सर्व मी गाजर खिसून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी साधारण दोन चमचे तूप टाकलेलं आहे. आता हे तूप व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जो आपण किसलेलं गाजर होतं ते टाकून घ्यायचं. ते गाजर बघा टाकल्यानंतर ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे त्या तुपामध्ये व्यवस्थित असं एक दीड ते दोन मिनिट भाजून घ्यायचं. यानं काय होतं तर गा हलवा जो आहे अगदी सुटसुटीत आणि असा मऊसर असा होतो. मग व्यवस्थित असं मी दीड ते दोन मिनिट गाजर परतून घेतलेलं आहे तुपात. नंतर हे एक लिटर दूध आहे ते व्यवस्थित असं मी उकळून घेतलेलं होतं, त्याच्यावरती साई आलेली आहे ती देखील मी ह्या हलव्यामध्ये टाकत आहे. आणि याच्यातलं एक अर्धा लिटर आणि त्याहून जरासं जास्त मी दूध टाकलेलं आहे. तुम्ही जेवढं दूध वापराल हलव्यामध्ये तेवढा हलवा चविष्ट होतो, कारण खवा टाकला ना तरी तो दुधाचाच असतो. जेवढं तुम्ही गाजरामध्ये डायरेक्टली दूध टाकून ते आटवून घ्याल तेवढा गाजराचा हलवा मऊ होतो आणि टेस्टी देखील होतो. इथे मी साईडला ड्रायफ्रूट जरासे घेतलेले आहेत, त्याचे काप करून घेते. दुधाला इकडे उकळी आलेली आहे. ड्रायफ्रूट मी ड्रायफ्रूट मी कट करून घेतले आणि लगेच त्यामध्ये टाकले, कारण की ड्रायफ्रूट जे आहेत जरा कडक असतात आणि ते त्या हलव्यासोबतच जर शिजले तर ते सॉफ्ट होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. हा हलवा करत असताना बघा अगदी त्याच्याजवळच असं बसून राहून त्याला हलवत बसायची गरज नसते, कारण हलवा तुम्ही एकदा टाकला दुधामध्ये हल गाजरामध्ये दूध टाकलं आणि एकदा उकळी आली आणि नंतर जर त्यामध्ये मंद आचेवर ठेवलं तर तो आपोआप गाजराचा हलवा तयार होतो. मधून मधून हलवत राहायचं. नंतर त्यामध्ये मी साखर टाकली, चवीनुसार साखर टाकायची, विलायची पावडर टाकली आणि जरासं मी त्यामध्ये जायफळ देखील खिसून टाकलेलं आहे. आणि इथे आपला गाजराचा हलवा छान असा तयार झालेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.